नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. इंद्रायणी नदीत कोसळलेल्या कुंडमळा पुलाचा लोखंडी सांगाडा बाहेर काढण्यासाठी सुरुवातीला 3 क्रेन बोलवण्यात आल्या, मात्र त्यांच्याकडून सांगाडा बाहेर निघाला नाही. त्यानंतर जास्त क्षमतेची क्रेन मागवण्यात आली, तोपर्यंत अंधार झाला होता. त्यामुळे विद्युत दिव्यांच्या प्रकाशात सांगाडा हलवण्याचं काम सुरू होते. क्रेनच्या साहाय्यानं सांगाडा बाहेर काढण्यात अडचणी येत असल्यानं कटरच्या साहाय्यानं सांगाडा कापण्यात आला. त्यानंतर मोठ्या क्षमतेच्या क्रेनच्या साहाय्यानं सांगाडा नदीतून बाहेर काढण्याचं काम सुरू होते. पुलाच्या सांगाड्याखाली काही जण अडकले होते. बचाव पथकांनी त्यांना दोरीच्या साहाय्यानं बाहेर काढलं. तसेच सायंकाळपर्यंत 2 मृतदेह काढण्यात आले. त्यात एका मुलाचा मृतदेह असल्याचंही पोलिसांनी सांगितलंय. मावळ परिसरात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे इंद्रायणी नदीची पाणी पातळी वाढली असून प्रवाह प्रचंड वेगवान झालाय. त्यामुळे बचाव कार्यात अडथळे येत होते. एनडीआरएफची तुकडी आल्यानंतर बचाव कार्याला वेग आला. राज्याचे मंत्री गिरीश महाजन, खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार, सुनील शेळके, माजी मंत्री बाळा भेगडे, भंडारा डोंगर देवस्थान अध्यक्ष बाळासाहेब काशीद यांनी घटनास्थळाला भेट दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.